नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण एक पावसाळी रानभाजी करणार आहोत. तिचं नाव आहे kartule. काही ठिकाणी ह्या भाजीला कंटोले म्हणतात. ही भाजी अशी काटेरी असते. पहा, बाहेरून याला काटे असतात, त्यामुळे या भाजीला इंग्लिशमध्ये spiny gourd म्हणतात. मी इथे पाव किलो kartule घेतलेत. हे स्वच्छ धुवून घेतलेत. आधी मी ही भाजी कापायची कशी ते दाखवते. भाजीचा देठ आणि दुसऱ्या बाजूचं टोक दोन्ही काढून टाकायचे. मग करटुल्याचे दोन भाग करायचे. यातल्या बिया जर कोवळ्या असतील तर राहू द्यायच्या आणि बिया जर जून असतील तर काढून टाकायच्या. यातल्या बिया कारल्यासारख्याच असतात, पण हे कडू नसल्यामुळे याला गोड कारलंही म्हणतात. तुम्ही म्हणाल भाज्या कापताना काय दाखवायच्या, पण काही काही नवशिक्या मुली असतात ना, त्यांना भाज्या कापायच्या कुठल्या किंवा कुठल्या भाज्या सोलायच्या, बिया कुठल्या काढायच्या हेही माहिती नसतं. आणि गौरी माझी भाची मला म्हणाली की तू रेसिपी दाखवताना आधी भाज्या किंवा मच्छी साफ कशी करायची ते दाखव, बऱ्याच जणांना त्याचीच गरज असते. या भाजीच्या बिया काढून झाल्या की मग ही भाजी अशी उभी कापायची. जर जास्त लांब असतील तर दोन भाग केले तरी चालतात. आपण तोंडली जशी कापतो ना तशी ह्या भाजीला असं उभं कापायचं. पावसाळ्यात मिळणारी ह्या भाजीचे फायदे मात्र अनेक आहेत. डायबिटीस, उच्च रक्तदाब आणि ॲलर्जी यासारख्या समस्यांमध्ये तर ही भाजी उपयुक्त आहेच, पण ह्या भाजीमध्ये लो कॅलरीज आहेत. या प्रकारे आपण ही भाजी सगळी कापून घेऊया. तसंच या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा, एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. ही भाजी आपण चणा डाळ घालून करणार आहोत. तर 2 चमचे चणा डाळ मी 2 तास आधी भिजत घातली होती. त्याचबरोबर 2-3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. आता भाजी करण्यासाठी इथे आपण गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा नरम होईपर्यंत तेलावर परतायचा आहे आणि या कांद्यामध्येच आपण हा ठेचलेला लसूण घालून घेऊया. लसूण आणि कांदा तेलावर परतूया. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा आहे. आता यामध्ये आपण एक चिरलेला टोमॅटो घालूया. आता टोमॅटोही आपल्याला अगदी नरम होईपर्यंत भाजायचं आहे आणि टोमॅटो लवकर भाजावा म्हणून आपण अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे मीठ आपण भाजीच्या अंदाजानेच घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि पाव चमचा हिंग घालूया. हिंग आणि हळद पण आपण तेलावर जरा परतू आणि यामध्ये घालायची भिजवलेली चणा डाळ.
आणि लागलीच आपण ही चिरलेली kartulyachi bhaji पण घालून घेऊ. हे kartule ना थोडेसे जून आहेत, त्यामुळे शिजायला जरा वेळ लागेल. आधी हे असेच परतून घ्यायचे आहेत तेलावर आणि मी 2 मिनिटं झाकण ठेवून याला वाफ काढणार आहे. 2 मिनिटानंतर झाकण उघडून परत एकदा परतायची आहे भाजी आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर घालते. आपण कुठलाही घरगुती मसाला वापरला तरी चालतो. माझ्याकडे नेहमीच मालवणी मसाला असतो म्हणून मी मालवणी मसाला वापरला आहे. आता याच्यावर आपल्याला थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे, कारण यातली डाळही शिजायला हवी आहे. आणि आता झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवून 5 ते 7 मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपण भाजी उघडून बघूया. आता भाजी तर शिजेल, पण डाळ शिजली आहे का पाहायची आहे. आपली डाळ पण आता चांगली शिजलेली आहे. डाळ शिजली आहे, त्यामुळे भाजी आपली झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे किसलेला ओला नारळ, म्हणजे खोबरे घालायचे आहे आणि यात थोडीशी कोथिंबीर चिरून घालूया. आमच्याकडे कोकणामध्ये ही भाजी या पद्धतीने केली जाते. असं म्हटलं जातं की ही भाजी पावसाळ्यात एकदा तरी खावी. औषधी गुणधर्म असलेली kartulyachi bhaji तयार आहे. तुम्हीसुद्धा या प्रकारे ही भाजी करून पहा, खरोखरच छान लागते. आणि तुमच्याकडे कशी केली जाते तेही सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.